या. अतुल भाऊ पाटील साहेब आत या. हे शिकवा, हे संस्कार. हो. तरुणांकडे दिलेली जबाबदारी. सलामीलाच महेंद्र आक्रमण झालेला सावध असला प्रकार.
बरोबर आहे.
काही हे दोघं एकदा एकदा उपमहाराष्ट्र केसरी झाले, सगळ्याला माहित आहे. आणि ते अतुल भाऊ एकटे दोनदा उपमहाराष्ट्र केसरी झाले. जरा टाळ्या करा या तिघांसाठी. एकदा उपमहाराष्ट्र केसरी व्हायचं तेवढं सोपं नाही, त्यापेक्षा डबल होणं किती कठीण आहे.
हा हा बरोबर.
हो.
नांदूर.
धनु धवन कृशानु ज्ञानी नामाग्रगण्यम सकल गुण निधान वानराणामधीशम रघुपती प्रिय भक्तम वात जातम नमामी.
हा, नांदूर करकंब नांदूर.
हे खरोखर हनुमंताचे भक्त आहे. आतले पैलवान हे हनुमंताचा अवतार आहे. प्रभुरामचंद्राच्या कार्याला साजेसे कार्य त्यांच्या हातून करतंय. एकदा हनुमंताचा सर्वांनी जय जयकार करायचा आहे. ते सुद्धा मन मोकळेपणानं, मोठ्यानं, अगदी मोठ्या आवाजात जोरात बोलायला काय हरकत नाही, त्याला काय टॅक्स वगैरे बसत नाही. बोला, बोल बजरंग बली की
जय.
अजून एकदा घ्या की जरा, अजून बरं वाटेल सगळ्यांना. बोल बजरंग बली की धन्यवाद मंडळी.
जय.
अवघं दुमदुमलं जेऊ हा सोहळा इथं रंगलेला आहे. हा गोपालकाला आहे. आज आला म्हणून गोपालकाला, उद्या आला तर काल.
हम्म हम्म.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झालेला. तिकडे एक महाराष्ट्र केसरी लढतायत, एक महाराष्ट्र केसरी बांधतायत, ज्यांना धाराशिवचं अधिवेशन गाजवलं फायनल मध्ये, हर्षवर्धन सदगीर बरोबर टप कुस्ती केली तो गणेश जगताप. अहो कुणीतरी काकणभर कमी जास्त असते हो, त्या तोला बोलाचेच असतात. तिकडचे फाईट त्याच मापातली आहे. हे दोन हे युद्ध आहे.
आणि दुहेरी पट्टी करून कब्जा घेतला महेंद्र गायकवाडनी.
उठा उठा. गाफील कशाला राहते?
स्वर्गीय भागवताबा पवार यांच्या स्मरणाला आनंदाबा पवार यांच्याकडून 1-1 हजार.
पक्का पक्का उठा. हा हा.
आणि पुट्टी परमेश्वरानं ताकद दिली आहे,
व्यवस्थित.
त्या ताकदीवरती
नाही.
महेंद्र लढतोय.
हात हात सोडवा हात.
अतिशय कडवट लढवय्या प्रकार,
हा, उठला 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 उठला, हात
हात हात सोडवा. हा हा.
तो हल्ल्यातून
उठला.
हात धरा हात.
बचाव करतोय.
हा. नाही नाही.
पंच फिरती राहा. करमाळा तालुक्याचे युवा नेते राजाराणा पाटील यांच्याकडून एक नंबर कुस्तीला 2000 रुपये बक्षीस आहे.
चढ चाललंय. धरून आणलं.
हात हात.
हॅलो.
हा हा, बरोबर आहे.
पुन्हा पुट्टी टाकण्याचा प्रयत्न आहे, पुन्हा पट, पुन्हा डेंजरला कुस्ती, दरम्यान कुस्ती कडेला.
धरून आणलंय. धरून आणले त्यांना, गट चाललं. लवकर लवकर.
कुस्तीतले बारकावे जाणणारी मंडळी.
सदस्य.
हा कुस्ती करायची सूचना देत आहेत पुन्हा एकदा. बर्डे वस्ताद कुस्ती करा म्हणून सांगतायत.
शाबास शाबास. काय नाही, काय नाही, काय.
आणि इकडं दुहेरी पट काढून महेंद्र गायकवाड आक्रमक, पुन्हा पुट्टी.
शाबास शाबास. हात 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 धरून.
हा आहे त्या स्थितीत मध्ये चला.
अय, हात धरून.
ए, हात धरून.
काय लागली होती टांगला बाई.
हा.
हा
हात हात धरून. हा पक्का भाऊ, बरोबर आहे. हात धरून. हात हात धरायचा.
हात धरून.
हा हा हा. हात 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 धरून.
प्रकाशचा पक्या झाला
हात हा.
हात धरून हा.
हात हात हा धरा की.
हा हा, बस.
आहे तसं मध्ये तोंड करायचे दोघांनी.
बरोबर आहे.
पंचांनी सूचना दिली, सूचनेचं पालन करा.
बसली की मातीत बसली.
चालतं, त्यामुळे डोंगर नाही लावला.
गोविंद तात्या पवार, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान. हा.
पक्का हात धरून उठायचं. हा.
हा.
हात धरून हा.
आज जयदीप पाटील आंतरराष्ट्रीय कुस्ती शुक्ला सराव करताय, महेंद्र गायकवाड तिथं सराव करतोय.
हा हा.
अशी शेकडो पैलवान घडताय तिथं.
हात धरून हात.
हात धरून उठायचा आहे.
गोविंद तात्या पवार.